नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat. गावखेड्यातला कोरोना या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. प्रेक्षक हो, कोरोनाची चेन ब्रेक करण्यासाठी राज्यात सध्या कडक निर्बंधांची अंमलबजावणी सुरू आहे. राज्य सरकारनं नवी नियमावली जाहीर केल्यानंतर प्रशासनाकडून या नियमावलीची अंमलबजावणी केली जाते. नागरिक देखील कोरोना विरोधातल्या या लढाईत घरीच राहून भाग घेत आहेत. लसीकरण करून कोरोनाला हरवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. अनेक आव्हानं समोर आहेत आणि अशा आव्हानांना तोंड देऊन कोरोना विरोधातली ही लढाई आपली सुरू आहे आणि ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. आणि ही लढाई नेमकी लढत असताना राज्यभरातल्या जिल्ह्या जिल्ह्यात, ग्रामीण भागात, शहरात नेमकं काय वातावरण आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला जाऊयात नाशिकच्या ग्रामीण भागात मनमाडमध्ये काय चित्र आहे ते आपण बघूयात. बब्बू शेख आमचे मनमाडचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. बब्बू, खरं तर आज थोड्याशा सकारात्मक बातम्या यायला लागलेल्या आहेत, त्यामुळे काहीसं दिलासादायक चित्र राज्यामध्ये बघायला मिळते आणि ते म्हणजे नाशिकच्या ग्रामीण भागात कित्येक ज्येष्ठ नागरिकांनी कोरोनाला हरवलंय, कोरोनावर मात करून ते ठणठणीत बरे झालेत. त्या अनुषंगानं त्या ठिकाणचं वातावरण सांगाल.
स्वाती, खरं तर आता खरंच दिलासादायक चित्र असे की जे मोठ्या प्रमाणात रोज रुग्ण आढळून येत होते त्यांची संख्या आता कमी होत चाललेली आहे आणि विशेष म्हणजे कोरोनावर मात करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. उदाहरण द्यायचं असलं तर नाफेडचे माजी अध्यक्ष चांगदेव होळकर हे 88 वर्षाचे आहे आणि त्यांना इतर आजार आहे, BP आहे, शुगर आहे, असं असताना देखील त्यांनी कोरोनावर मात करून ठणठणीत होऊन ते घरी आलेले आहे. याचे असे अनेक उदाहरणं आहे की ज्यांनी कोरोनावर मात केलेली आहे. नाशिक ग्रामीणचा विचार केला तर जवळपास 82% रुग्णांनी कोरोनावर मात केलेली आहे. हीच परिस्थिती मालेगावात देखील आहे. मालेगावात देखील जवळपास 83% रुग्णांनी कोरोनावर मात केलेली आहे. मृत्यूदर जो आहे तो पण कमी झालेला आहे आणि विशेष म्हणजे जे ब्रेक the चेनला राज्य शासनाने लागू केली त्याला नागरिकांनी प्रतिसाद दिलेला आहे, व्यापाऱ्यांनी प्रतिसाद दिलेला आहे. 11 वाजेनंतर बाजारपेठेत शुकशुकाट पसरतो, प्रत्येक नागरिक आपापली जबाबदारी ओळखायला लागलेला आहे. त्याच्यामुळे हा जो सकारात्मक चित्र दिसून येत आहे त्याच्यामुळे आता कोरोना लवकरच हद्दपार होईल की काय असंही एक आशादायक चित्र आहे. स्वाती.
खरंय, आणि हे आशादायक चित्र असंच आपल्याला कायम ठेवायचं आहे आणि ही रुग्णसंख्या शून्यावर आणायची आहे आणि आपल्या सगळ्यांना कोरोनामुक्त जीवन जगायचंय, अशीच माहिती जी आहे बब्बू आपल्याकडून जाणून घेत राहू. यानंतर जाणार आहोत नांदेडला. नांदेडमध्ये काय चित्र आहे ते आपण बघूयात. कोरोनाचा हॉटस्पॉट ठरलेल्या नांदेड जिल्ह्यात आता मात्र परिस्थिती सुधारत असल्याचं चित्र आहे. गेल्या 5 दिवसांपासून रुग्णसंख्या ही कमी होतीये. जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी मुजीब शेख यांच्याकडून. मुजीब, खरं तर नांदेडमध्ये असे एक गाव आहे अमराबाद तांडा, जे की 15 दिवसात कोरोनामुक्त झाल्याचं कळतंय. नेमका राज काय आहे या गावाचा? 15 दिवसात हे गाव कसं नेमकं कोरोनामुक्त झालं? नियमावलीचं कसं पालन केलं गावकऱ्यांनी?
हा कोरोनाचा हॉटस्पॉट ठरलेला होता. 15 मार्च पासून तर 20 एप्रिल पर्यंत म्हणजे 25 दिवस रुग्णसंख्या मोठ्या संख्येने नांदेडमध्ये रुग्णसंख्या आढळत होती आणि या 5 दिवसापासून आपण पाहिलं तर नांदेडमध्ये परिस्थिती थोडी सुधारत आहे, रुग्णसंख्या कमी होत आहे, त्यापरीनं डिस्चार्ज होणाऱ्यांची संख्या देखील आता सध्या वाढत आहे.
हां.
त्यामुळे शहरामधली परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे, मात्र ग्रामीण भागात रुग्णसंख्या ती वाढतच आहे. आता तुम्ही ज्या गावाचं नाव घेतलात अमराबाद तांडा, बरोबर आहे, तर 15 दिवसापूर्वी तब्बल 55 रुग्ण आढळले होते, म्हणजे एका दिवशी 55 आढळले होते, 3 55 रुग्ण आढळले होते आणि त्यानंतर प्रशासनाने या गावाला सील केलं होतं, म्हणजे गावातून बाहेर कोणाला जाऊ द्यायचं नाही आणि गावात येण्यास देखील निषिद्ध होतं. परंतु या गावकऱ्यांनी प्रशासनाचा तो निर्णय सकारात्मकरित्या घेतला आणि कडक निर्बंध स्वतःवरती लादून घेतले. या गावकऱ्यांनी बाहेरून येणाऱ्या संपूर्ण पाहुण्यांवरती बंदी घातली, कोणी गावात येऊ नये याची दक्षता घेण्यात आली. गावामध्ये प्रत्येकानं मास्क वापरलाच पाहिजे असा नियम करण्यात आला. जे मास्क वापरणार नाही त्यांना 200 रुपये दंड आकारण्यात आला. सकाळ आणि संध्याकाळ 2 वेळा गावकऱ्यांची टेम्परेचरची आणि ऑक्सिजनची तपासणी सरपंचांमार्फत या समितीमार्फत घेतली जात होती आणि जे 55 जे रुग्ण होते त्यापैकी जवळपास 53 रुग्ण 4 दिवसापूर्वी बरे झाले होते आणि जे उर्वरित होते ते 3 रुग्ण देखील आता पूर्णपणे बरे झाले. आणि या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये म्हणजे 15 दिवसापूर्वी अचानक 55 रुग्ण आढळले, परंतु त्यानंतर एकही रुग्ण या गावकऱ्यांनी वाढू दिला नाही आणि अशा पद्धतीने नियमांचं काटेकोर पद्धतीने पालन या गावकऱ्यांनी केलं. इतकंच नाही तर शेजाऱ्याच्या घरी देखील जायची या गावकऱ्यांना परवानगी नव्हती आणि 15 दिवसात अशा पद्धतीने काटेकोर पद्धतीने कोविड नियमांचं पालन करून या अमराबाद तांडा या गावकऱ्यांनी कोरोनाला गावातून हद्दपार केलेला आहे. स्वाती.
अगदी मुजीब, खरं तर ते गावकरी आता तुमच्या सोबत हवे होते, पण त्या गावकऱ्यांशी आपण नक्की संवाद साधूयात की त्यांनी कशा पद्धतीने हे पालन केलं नियमांचं, जेणेकरून पूर्ण गाव त्यांनी कोरोनामुक्त केलेलं आहे. आणि सध्याच्या घडीला जिथे इतकं खरं तर नकारात्मकता पसरलेली आहे, अशा पद्धतीने प्रत्येक माणूस घाबरतोय कोरोनाचा संसर्ग झाल्यानंतर, अशामध्ये हे अख्खं गाव कोरोनामुक्त होणं म्हणजे खूप मोठी अचिव्हमेंट आहे राज्यासाठी संपूर्ण. आणि त्याचमुळे आपण त्या गावकऱ्यांशी निश्चितच संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नांदेडमधली अशीच अपडेट आपल्याकडून जाणून घेत राहू. तूर्त धन्यवाद. आणि यानंतर नांदेडनंतर जाऊयात अमरावतीला. अमरावतीमध्ये काय परिस्थिती आहे, संजय शेंडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत थेट अमरावतीमधून. जाऊयात अमरावतीला. संजय, कुठेतरी आता अमरावतीमधला देखील जरी रुग्णसंख्येचा आकडा वाढला असला तरी सुद्धा त्या ठिकाणचा बरं होण्याचा जो आकडा आहे तो झपाट्यानं वाढतोय, असं देखील एक सकारात्मक चित्र बघायला मिळतंय. त्यामुळे त्या ठिकाणची सध्याची ती परिस्थिती सांगाल.
निश्चितच स्वाती, आपण जर बघितलं तर फेब्रुवारी महिन्यात अमरावती जिल्हा हा कोरोनाचा महाराष्ट्रातील नाही तर देशाचा हॉटस्पॉट झालेला होता. मात्र अमरावतीच्या जनतेने 14 दिवसाचा कडक लॉकडाऊन पाळला आणि कडक लॉकडाऊन नंतर अमरावतीला त्याचे रिझल्ट मिळायला लागले. अमरावतीची जी रुग्णसंख्या होती ती रुग्णसंख्या झपाट्याने कमी झालेली होती आणि आता दुसरी लाट जेव्हा बाहेर पसरलेली आहे त्यावेळी मात्र अमरावतीचा जो रुग्णांचा जो रुग्णवाढीचा दर जो आहे तो थोडा थोडा जरी वाढत असला तरी अमरावतीचा डेथ रेट अजूनही हा 1 पॉईंट केवळ 47% आहे आणि रिकव्हरी रेट जो आहे, रिकव्हरी रेट जवळपास 87%च्या वर रिकव्हरी रेट आहे. अमरावतीत रोजचे जवळपास आजचा जर विचार केला तर आज 650 रुग्ण जे आहे ते बरे झालेले आहे. म्हणजे रोज अमरावती जिल्ह्यात फक्त 10 ते 15 पेशंट रुग्णांचा जो मृत्यू होत असला तरी मोठ्या प्रमाणात जे रुग्ण आहेत ते बरे होण्याचा दर जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म हम्म
600 ते 700 रुग्णांना दररोज रुग्णालयातून सुटी दिली जाते. अमरावती जिल्ह्यात जवळपास आज परत काल परत एका नवीन कोविड रुग्णालयाची खाजगी रुग्णालयाला मान्यता देण्यात आलेली आहे आणि अमरावतीत जवळपास 1781 रुग्ण जे आहेत ते दाखल आहेत. आणि डॉक्टर लोक जे सरकारी रुग्णालयाचा जर विचार केला तर अमरावतीच्या शासकीय कोविड रुग्णालयात जवळपास 350 रुग्णांवर त्या ठिकाणी उपचार सुरू आहे. आणि त्या प्रमाणात जर बघितलं तर आपण शासकीय रुग्णालयातला डॉक्टरांचा स्टाफ असेल, नर्सेसचा स्टाफ असेल किंवा वॉर्डबॉय असेल फार कमी आहेत. मात्र तरीही अनेक डॉक्टर असे आहेत की जे फेब्रुवारीपासून स्वतःच्या घरी गेलेले नाहीत. अनेक नर्सेस अशा आहेत की ज्यांनी त्या ठिकाणी स्वतःचं डिवोशन दिलेलं आहे, त्या घरी गेलेल्या नाही आहे. हा निश्चितच अमरावतीकरांसाठी एक सकारात्मक असा आपल्याला म्हणता येईल की सकारात्मक ही बाब आहे अमरावतीकरांसाठी.
हम्म खरंय.
फक्त अमरावतीकरांना एवढंच करणं आहे की ज्याप्रमाणे फेब्रुवारी महिन्यात अमरावतीकरांनी कडक लॉकडाऊन केल्यानंतर अमरावतीची रुग्णसंख्या ही झपाट्याने कमी झाली होती, तसंच लॉकडाऊनचं पालन आता सुद्धा करणं गरजेचं आहे.
हम्म
आता जर येणाऱ्या काळात जर तसंच लॉकडाऊनचं पालन केलं तर निश्चितच येणाऱ्या काळात अमरावतीची जी रुग्णसंख्या हा निश्चितच देशाला एक दिशा देणारी रुग्णसंख्या ठरेल.
हम्म
कारण अमरावती जिल्ह्यात ज्यावेळी हॉटस्पॉट झालेला होता त्यावेळी इतर जिल्ह्यातली रुग्णांची संख्या फार कमी होती.
हो.
मात्र अमरावती जिल्ह्यात मार्च एप्रिलचा जर आकडा आपण बघितला सुरुवातीचा तर केवळ 300 ते 400 रुग्णसंख्यापर्यंत रुग्णदर गेलेला होता.
हम्म
आणि त्या कंपॅरिझनमध्ये नागपूर जर बघितलं तर नागपूर जवळपास 6-7 हजाराच्या वर रोजची रुग्णसंख्या वाढत आहे.
हम्म
निश्चितच अमरावतीकरांसाठी ही जी आकडेवारी आहे ही कुठेतरी दिलासा देणारी आकडेवारी आहे. स्वाती.
खरे. आणि हा दिलासा आपल्याला असाच कायम ठेवायचा आहे संजय. अमरावतीतून अशीच अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तूर्त धन्यवाद त्या ठिकाणची सगळी परिस्थिती आमच्यापर्यंत पोहोचवली त्यासाठी. तर गावखेड्यातल्या कोरोनामध्ये राज्यभरातली काय परिस्थिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवतोय. कुठेतरी राज्य आता सकारात्मकतेकडे वळताना बघायला मिळतंय. कोरोनामुक्त आपल्याला व्हायचं आणि त्याच दृष्टिकोनातून प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतोय. एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतो. बघत राहा News18 Lokmat. आपण पाहताय News18 Lokmat बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. तेव्हा गावागावात, राज्यातल्या गावागावांमध्ये कोरोना संदर्भातली काय परिस्थिती आहे ते आपण जाणून घेतोय. अहमदनगर जिल्ह्यामध्ये नेमकी काय स्थिती आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे थेट अहमदनगरमधून आपल्या सोबत आहेत. साहेबराव, जिल्ह्यातली रुग्णसंख्या आता दिवसागणिक हळूहळू कमी झाल्याचं बघायला मिळतंय आणि काही सामाजिक संस्था देखील पुढे आलेल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी मदतीसाठी माणुसकीच्या साखळीतून कोरोनाची साखळी तोडण्यासाठी मदत होती असं चित्र अहमदनगरमध्ये बघायला मिळतंय.
हा असं ते नक्कीच, कारण काही दिवसामध्ये जे काही टेन्शन होतं, मधल्या एक 4-5 दिवसापूर्वी ऑक्सिजनचं टेन्शन होतं, रेमडेसिवीरचं टेन्शन होतं, मोठ्या प्रमाणात ते रुग्ण सापडत होते. मग 5 दिवसाची आकडेवारी जर आपण पाहिली तर जवळपास 3000 ते 3500 असे रुग्ण सापडत होते. पण आज थोडा दिलासा आहे की त्याच्यामध्ये 2100च्या
हा काहीसा दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. आणि याच्यामध्ये सर्वात मोठं म्हणजे जवळपास 88% लोक हे बरे होताना दिसत आहे. हा काहीसा दिलासा आहे. या सर्व प्रकरणामध्ये काही सामाजिक संघटना हे पुढे येत आहे किंवा त्या प्रकारचा सगळा ताण जो आहे, आज जवळपास 23 ते 24,000 रुग्ण आज रुग्णालयामध्ये उपचार घेत आहे. त्यांच्यावरचा सगळा ताण जो आहे तो खाजगी आणि शासकीय रुग्णालयावर चाललेला आहे. अहमदनगरच्या शासकीय रुग्णालयामध्ये त्याची कॅपॅसिटी आहे 350, तिथं जवळपास 550 रुग्ण आता उपचार घेत आहे. इतका मोठा ताण ह्या यंत्रणेवर चालला आहे. परंतु काहीतरी आज जे परिस्थिती पाहिली दिवसभरात आकडेवारी, तर त्याच्यामध्ये साधारणतः समाधानकारक आहे, कारण ज्या प्रमाणावरती हजार रुग्ण जे आहेत ते आज कमी सापडलेले आहेत, काही संघटना पुढे आलेल्या आहेत. अशा प्रकारे जो ग्रामीण भागातला मुख्य बेस होता की ग्रामीण भागामध्ये ज्या प्रमाणात रुग्ण सापडत आहे तो मोठा चिंतेचा विषय होता, त्याचाही आज फरक पडलेला आहे.
खरंय.
आणि ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी ज्या माणसांना कोविड सेंटर उघडण्याची इच्छा आहे किंवा त्याची क्षमता आहे अशा लोकांनाही काही जणांना परमिशन दिलेले आहेत.
हां.
त्यामुळं तो ताण थोडासा आता 1-2 दिवसामध्ये कमी होईल. आणि सगळ्यात चांगली गोष्ट आहे की आज आकडेवारी कमी आलेली आहे. लॉकडाऊनचा जो आज 5-6 दिवस झालेला आहे त्यामुळे जनता कर्फ्यूमुळे थोडा फरक पडेल असं या अपेक्षा आहे. आशा करूया की येणाऱ्या काळामध्ये अशीच ती घसरण जी आहे ती आकडेवारीमध्ये येऊन रुग्ण लवकर बरे होतील. प्रति.
खरंय खरंय. आणि अशीच अपडेट नगर जिल्ह्यातून आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तूर्त धन्यवाद साहेबराव, ही माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली त्यासाठी. आणि यानंतर आता दौंडमधून एक सकारात्मक बातमी आहे. लोकसहभागातून काय साध्य होतं ते दौंडमधील जागरूक नागरिकांनी दाखवून दिलंय. पुणे जिल्ह्यातील दौंडमध्ये आम्ही दौंडकर या नावाखाली एकत्र येत एका लग्नाच्या हॉलचं रूपांतर कोविड सेंटरमध्ये करून अनेक जणांनी इथे कोरोनावरती उपचार केले जात आहेत, अनेक जणांवरती उपचार केले जात आहेत आणि तेही मोफत केले जात आहेत हे उपचार. या ठिकाणी सौम्य रुग्ण, सौम्य लक्षणं जी आहेत ते रुग्ण या ठिकाणावरती इथे दाखल होत आहेत आणि अशा रुग्णांवरती इथे उपचार केले जात आहेत आणि अशा रुग्णांसाठी इथे विलगीकरण कक्ष उभारण्यात आलाय. त्यामुळे दौंडमधील इतर रुग्णालयावरती येणारा जो अधिकचा ताण आहे तो कमी झालाय. या ठिकाणी 100 बेडचे उपचार, 100 बेडचं उपलब्धता करण्यात आलेली आहे आणि विलगीकरण कक्ष सुरू केल्यामुळे ज्यांना घरी क्वारंटाईन होणं शक्य नाहीये असे रुग्ण या हॉलमध्ये येत आहे, जिथे ही सुविधा करण्यात आली आहे. सध्या कोविड सेंटरमध्ये 50 कोरोना रुग्ण उपचार घेत असून महिलांवर देखील उपचार केले जात आहेत आणि विशेष म्हणजे खाजगी रुग्णालयातील डॉक्टर इथे येऊन दररोजच्या दररोज रुग्णांना पाहून जात आहेत, त्यांची चौकशी करतायत, त्यांच्या तब्येतीची विचारपूस करून त्यांना योग्य ते उपचार देत आहेत आणि तेही मोफत. त्यामुळे निश्चितच आता दौंडमध्ये दाते जे आहेत ते पुढे आलेले आहेत आणि त्याचमुळे कुठेतरी हळूहळू कोरोनाची साखळी तोडण्यात आपल्याला यश येईल.
गुजराती भवन कोविड सेंटरमध्ये ज्या पेशंटला आपण आता सुविधा देत आहोत त्या अशा आहेत की त्यांना आपण 2 वेळेचं जेवण देत आहोत, नाश्ता देत आहोत, चहा देत आहोत आणि मधल्या काळामध्ये आपण त्यांना फल उपहार देखील देत आहोत. म्हणजे आपण या सर्व दौंडकरांच्या सहकार्याने चालू आहे. मधल्या काळामध्ये दौंडमध्ये जे काही आणि महाराष्ट्रात किंवा देशामध्ये कोरोनाचे जे संकट आलेलं आहे त्या संकटावर मात करण्यासाठी दौंडकरांनी एक मोठा पाऊल आपण उचललं आहे.
गुजराती भवन कोविड केअर सेंटर आज दौंड शहराच्या रुग्णांना मदतीसाठी आणि सेवेसाठी उपलब्ध झालं. ते सगळ्यांच्या भरघोस मदतीने आणि त्यांच्या सपोर्टमुळे झालं. सुरुवातीला 100 बेडची सोय करण्याच्या ज्या प्रयत्नात आम्ही सुरुवात झालो होतो ते आज 50 बेड पूर्णपणे झालेले आहेत. 50 बेड इथं आलेले आहेत. त्यासोबत इथं जर फॅसिलिटी म्हटलं तर पाटीदार समाजाकडनं मिळालेलं गुजराती भवन कार्यालय, त्यासाठी त्यांचे शतशत आभार. त्यांनी ते कार्यालय दिल्यानंतर सगळ्या सरकारी पूर्ण यंत्रणा पूर्ण झाल्यानंतर आज आपल्याकडं 47 पेशंट हे आतमध्ये ऑलरेडी आलेले आहेत.
आणि या सकारात्मक बातमीसोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, पण जाता जाता एक महत्त्वाची आठवण आपल्या सगळ्यांसाठी, आपल्याला सुरक्षित राहायचंय, कोरोनामुक्त आयुष्य जगण्यासाठी सुरक्षित राहणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी मास्क लावा, सुरक्षित राहा. थोड्याच वेळात भेटूयात स्पीड न्यूजमध्ये. तूर्त या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, लगेच परत येतोय. बघत राहा News18 Lokmat.